हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti,s Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओची सुरुवातच मी पावसापासून केलेली आहे, कारण खूप मोठा बाहेर पाऊस चालू आहे आणि मी वाट बघत आहे तो कधी थांबणार आहे ते, कारण मला जायचं आहे D martला. त्याच्यासाठी घरातलं सगळं काम वगैरे आवरून मी थांबलेले आहे. तर मोठा पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे बघू आता थोडासा कमी झाल्यानंतर चालले जायचं म्हणून. आणि गुड आफ्टरनून सगळ्यांना, शुभ दुपार आणि सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. चला व्हिडिओ मग स्किप न करता कंटिन्यू करा. पावसाची वाट बघून शेवटी आम्ही डिसिजन घेतला की जायचं म्हणून. थोडासा पाऊस कमी झाला होता आणि इथं तुम्ही बघू शकता आम्ही फायनली D martला पोहोचलेलो आहोत. आणि बाहेरचं वातावरण पण बघा, थोडासा पाऊस कमी झालेला आहे तरी पण बारीक रिमझिम रिमझिम चालूच आहे. आणि गाडीवरून शूट काय मी केलेलं नाहीये, कारण वरून थोडा थोडा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मोबाईल डिक्कीमध्ये ठेवलेला होता. आणि फायनली आता इथं आम्ही पोहोचलेलो आहोत. तर चला बघू आतमध्ये काय काय खरेदी होईल ते, काय काय गोष्टी मी घेणार आहे. बऱ्यापैकी घरातली पण ग्रोसरी संपलेली आहे, कारण गावाकडे जायचं म्हणून काय सामान वगैरे काय आणलेलंच नव्हतं, त्याच्यामुळे मी काय काय घेणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसेल आणि घरी गेल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेलच मी D mart मधून काय काय खरेदी केली आहे ते. तर चला मग करूया खरेदी आपण. बाहेर पूर्ण पावसाचं थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे या दिवसामध्ये थंड वातावरणामध्ये सगळ्यात जास्त आवडीने घेतली जाणारी किंवा बनवली जाणारी गोष्ट म्हणजे चहा. तर सगळ्यात सुरुवातीला मी तर चहा पावडर घेत आहे आणि दरवेळेस मी 1 किलो घेत असते, तर यावेळेस 1.5 किलो घेतलेली आहे, कारण पावसाच्या दिवसामध्ये बऱ्याच वेळा चहा होईल.
या हिशोबाने. आणि नंतर इथं मुलांसाठी बिस्किट पुडे वगैरे आम्ही बघत होतो. D mart मध्ये शॉपिंग करताना या गोष्टी आपण पण लक्षात घेणं गरजेचं आहे की तिथं ग्लोसरी वगैरे खरेदी करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर तिथं बऱ्याच ठिकाणी buy one get one free अशा ऑफर असतात, त्या पण आपण गोष्टी वाचल्या पाहिजेत, बघितल्या पाहिजेत, जेणेकरून तिथं गेल्यासारखा आपलाही फायदा होईल. आणि D mart मध्ये जे प्रोडक्टचे रेट असतात ते प्रत्येक प्रोडक्टच्या MRP वरती आपल्याला डिस्काउंट दिलेला असतो, त्याच्यामुळे MRP नुसार आपल्याला पैसे द्यावे लागत नाही. तिथं D mart चा रेट हा पूर्ण वेगळा असतो, MRP मध्ये डिस्काउंट देऊन त्यांनी ते आपल्याला रेट देतात. आणि ज्या ठिकाणी buy one get one free अशी ऑफर असते ते पण आपण प्रत्येक ठिकाणी वाचून बघून काय काय ऑफर चालू आहेत कुठे हे लक्षात घेऊन सामान घेणं पण गरजेचं आहे, जेणेकरून आपलाही फायदा होईल. आणि त्याच्यानंतर इथं मी मुलांसाठी साबण, पावडर या गोष्टी घेण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि त्या तिघांनाही मी अजूनही हिमालयाचेच प्रोडक्ट वापरते. जसा त्यांचा जन्म झाला तेव्हापासून मी त्यांना हिमालयाचेच पूर्ण प्रोडक्ट सगळे वापरलेले आहेत. आणि हे इथं मी त्यांच्यासाठी एक घेतले. आणि नंतर आम्ही वरती दुसऱ्या मजल्यावरती इथं आलेलो आहोत. तर इथं स्कूलसाठी पूर्ण स्टेशनरीचं हे यांनी इथं ठेवलेलं आहे. तर ते बघण्यासाठी पण खूप आकर्षक आणि खूपच सुंदर वाटत होतं. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये इथं कंपास वगैरे अवेलेबल झालेले आहेत. तर म्हटलं चला आता याच्यातूनच आपण सिलेक्ट करूया दोघींसाठी, रिद्धी सिद्धीसाठी. इथं आम्ही कंपास घेण्यासाठी थांबलेलो आहोत. तर एवढे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी बघितल्यानंतर मला इथे हे गाडीचे कंपास खूप आवडलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये हे ब्ल्यू आणि बेबी पिंक असे दोनच कलर अवेलेबल होते. आणि हा कंपास इथे बघा त्यांनी ओपन पण करून दाखवलेला आहे. आणि आता हे कंपास पूर्ण पत्र्यामध्ये बनवलेले आहेत, त्याच्यामुळे खाली पडल्यानंतर प्लास्टिक सारखं तुटण्याचं वगैरे काही टेन्शन नाही. त्याच्यामुळे मला पण हेच कंपास खूप आवडले. मग ते गाडीचे दोन कंपास आणि दुसरे सिंपल मध्ये जे होते ते पण दोन कंपास एक शिल्लक असावेत म्हणून ह्याच्यातले पण दोन कंपास आम्ही
घेतलेले आहेत. आणि आता लवकरच स्कूल चालू होतील, त्याच्यामुळे एवढं सगळं इथं या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि इथं दरवर्षी हे शाळा सुरू व्हायच्या वेळेमध्ये हे असं असतंच. बरोबर त्यांनी जसं आपण म्हणतो सीझनेबल प्रोडक्ट वगैरे, त्या पद्धतीमध्ये या गोष्टी इथं समोरच ठेवलेल्या असतात. स्कूल वगैरे चालू होईल त्यावेळेसच्या लहान मुलांचे छत्र्या, रेनकोट या सगळ्याच गोष्टी पूर्ण अवेलेबल आहेत. आणि D mart मध्ये खरेदी करताना आपल्याला एकाच छताखाली बऱ्याच गोष्टी आपण घेऊ शकतो. पूर्ण भांडे असू दे, कपडे असू दे, पूर्ण ग्रोसरी असू दे, मेकअपचं सामान असू दे, ज्या सगळ्या गोष्टी इथं पूर्ण एका छताखाली अवेलेबल असतात. पण एवढंच की आपण शॉपिंग करताना इथं आपण कंट्रोल पण करता आपल्याला आलं पाहिजे, कारण बऱ्याच गोष्टी अट्रॅक्टिव्ह असतात इथं, आपल्याला त्या घ्याव्याशा वाटतात, पण नंतर आपल्याला खिशाला पण ते परवडणारं पाहिजे. सगळ्याच गोष्टी आवडल्या म्हणून आपण घ्यायच्या असं नसतं. त्याच्यामुळे डीमार्टला येताना एक लिस्ट करून आणणे आणि त्याप्रमाणे वस्तू घेणे. ज्या गोष्टी आपल्याला खरंच गरजेच्या आहेत किंवा ज्या गोष्टीचा आपण खरंच यूज करू शकतो याच गोष्टी आपण पण घेतल्या पाहिजे. त्या गोष्टी घ्यायच्या, घरी नेऊन ठेवायच्या, त्याचा काय वापर करायचा नाही काय नाही, या गोष्टी घेऊन काहीच उपयोग नाही, विनाकारण आपले पैसे वेस्ट होतात. त्याच्यामुळे ज्या गोष्टीचा आपण खरंच वापर करणार आहोत याच गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. आणि डीमार्टची क्वालिटी कपड्यांची असू दे, भांड्यांची असू दे, कुठलीही गोष्ट असू द्या, मुलांसाठी आपण काय कुठल्या गोष्टी स्टेशनरी असू द्या किंवा खेळण्यासाठी काय गोष्टी घेतलेल्या असू द्या, सगळ्याच गोष्टीची क्वालिटी खूप छान असते. कारण हा माझा भरपूर दिवसांचा अनुभव आहे. मी पहिल्यापासून डीमार्टमध्येच पूर्ण खरेदी करते. बऱ्याच प्रमाणात मुलांचे डेली यूजचे कपडे वगैरे तिथूनच घेतलेले असतात, चप्पल्स वगैरे या गोष्टी पण तिथल्याच असतात. भांड्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी ज्या मला आवडतात त्या पण मी घेतच असते, कारण प्रत्येक 2 महिन्यातून एकदा तरी आमची चक्कर ही होतेच तिथं. त्याच्यामुळे ज्या घरासाठी उपयोगी पडणाऱ्या गोष्टी असतात त्या तिथूनच मी बऱ्याच प्रमाणात घेत असते. आणि घरासाठी मी माझ्यासाठी टॉप वगैरे तिथं बघत होते. क्वालिटी टॉपची खूप छान होती. जो टॉप तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसलेला तो, पण त्याचा कलर एवढा फेंट होता. आणि इथं मुलांमध्ये वगैरे घातल्यानंतर असे कपडे बऱ्या प्रमाणात लवकर खराब होतात, त्याच्यामुळे मी ते घ्यायचं टाळलं. टॉप खूप आवडला होता मला, त्याची क्वालिटी पण छान होती, पण त्याच्यामध्ये दुसरा डार्क कलर वगैरे अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे तो काय टॉप मी घेतला नाही इथं. आणि इथं आता आम्ही भांड्याच्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथं मला काही खरेदी जरी करायची नसेल भांड्याच्या सेक्शन मध्ये तरी पण मी इथं प्रत्येक वेळेस आल्यानंतर एक चक्कर तरी मारतच असते, कारण इथं भांडे एवढ्या व्यवस्थित पद्धतीने ते ठेवलेले असतात तिथं, त्याच्यामुळे मला ते बघण्यासाठी पण खूप आवडतं. आणि आपल्या डोक्यामध्ये काय वेगवेगळ्या अशा आयडियाज वगैरे येतात की हा आपण पण आपल्या घरामध्ये वस्तू अशा अशा वेगळ्या पद्धतीने किंवा एवढ्या व्यवस्थित पद्धतीने अशा ठेवल्या पाहिजेत म्हणून त्या बऱ्याच गोष्टींच्या आयडिया पण येतात. त्याच्यामुळे ते बघण्यासाठी मी इथं खास जात असते की त्यांनी एवढं व्यवस्थित वगैरे कसं ठेवलेलं आहे ते. त्याच्यामुळे काय काय गोष्टी आपल्याला कशा ऑर्गनाईज वगैरे करून ठेवायच्या त्याच्या पण आयडिया वगैरे येतात. त्याच्यामुळे पण मी इथं छान अशी चक्कर मारत असते. आणि कसं म्हणतात ते, दररोज आपण जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये असतो. बायकांना स्वयंपाकामध्ये किचनमध्ये जशी जास्त आवड असते तशी भांड्यांची पण तेवढीच आवड असते. आणि ते पण असे वेगवेगळ्या प्रकारचे भांडे नवीन काय आले याच्यामध्ये या पण गोष्टी बघायला आवडतात. त्याच्यामुळे त्या तिकडे मी काय खरेदी जरी करायची नसेल मला तरी पण एक चक्कर मारण्यासाठी तिथे पण जातच असते. आणि इथं फायनल पूर्ण सगळी ग्रोसरी, स्टेशनरी वगैरे ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या पूर्ण गोष्टींची खरेदी करून आम्ही फायनली बिलिंग काउंटरला इथं पोहोचलेलो आहोत. आणि गर्दी आज एवढी काय जास्त नव्हती, पावसामुळे कदाचित असेल, कारण बिलिंगसाठी कधी कधी 1 ते 1.5 तास थांबायलाच लागतं जास्त गर्दी असल्यानंतर. आज काय गर्दी एवढी जास्त नव्हती, त्याच्यामुळे एवढं काय आम्हाला वेट करावा लागला नाही. त्यामुळे इथं बिलिंग काउंटरला आम्ही फायनली आलेलो आहोत आणि इथं आमचं बिलिंग चालू आहे, इथे तुम्ही बघू शकता. फायनली पूर्ण सगळं सामानाचं बिलिंग करून घेतलं आणि मी जो तुमच्यासोबत हा डीमार्टचा अनुभव शेअर केलेला आहे तो माझ्या अनुभवावरूनच मी तुम्हाला सांगितलेला आहे. कारण माझ्याकडून पहिलं ज्यावेळेस मी सुरुवातीला सुरुवातीला डीमार्टमध्ये जायचे मला एवढं काही जास्त माहिती नव्हतं, कारण लग्न झाल्यानंतरच या गोष्टीला सुरुवात झाली. कारण आमच्या इकडे गावाकडे काय डीमार्ट वगैरे काय नव्हतं, आत्ता झालेलं आहे धाराशिवमध्ये 1, 2, 3 वर्षापूर्वी, पण पहिलं काय या गोष्टींचा काय अनुभव नव्हता. त्याच्यामुळे मी सुरुवातीला ज्यावेळेस जायचे त्यावेळेस ज्या गोष्टी लागणाऱ्या महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या घ्यायच्या माझ्याकडून पूर्णपणे विसरत होत्या आणि ज्या गोष्टींची खरंच आपल्याला गरज नाही याच गोष्टी पूर्णपणे घेतल्या जात होत्या. बऱ्याच गोष्टी नंतर आपण अनुभवातून शिकत असतो. आणि फायनली इथं आम्ही बिलिंग करून बाहेर पडलेलो आहोत. आणि बिलिंग करून बाहेर पडल्यानंतर आता इथं आम्ही मुलांसाठी पॉपकॉर्न घेत आहोत, कारण कुठलेही आई वडील बाहेर पडल्याच्या नंतर बाहेरून येताना लहान मुले जर घरात असतील तर त्यांची अपेक्षा हीच असते की ते आपल्यासाठी काहीतरी खायला वगैरे घेऊन येतील म्हणून त्यांचं प्रत्येक वेळेस या गोष्टीकडे प्रॉपर लक्ष असतं. त्याच्यामुळे मुलांसाठी आम्ही इथं आता पॉपकॉर्न घेत आहोत. फायनली आमची डीमार्टची पूर्ण ग्रोसरी शॉपिंग झालेली आहे आणि आता पावसाचं पण वातावरण थोडंसं कमी झालेलं आहे, पूर्ण पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्ही फायनली घराकडे निघालेलो आहोत. आणि पाणीपुरी बघितल्यानंतर हा माझा फेवरेट स्पॉट आहे पाणीपुरीचा. मला दुसरीकडची पाणीपुरी कुठली आवडत नाही, पण इथं आल्यानंतर मी कंट्रोल करू शकत नाही स्वतःला, त्याच्यामुळे इथली पाणीपुरी मी खाल्ली सुरुवातीला. त्यांचं काय त्यांना एवढी काय पाणीपुरी जास्त काय आवडत नाही, एखादी खाल्ली तर खातात ते, नाहीतरी पाणीपुरी मलाच आवडते. आणि इथं पूर्वी स्वीट होम म्हणून आहे, तिथलीच पाणीपुरी मी प्रत्येक वेळेस खात असते, तीच माझी फेवरेट आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली घराकडे निघालेलो आहोत. आणि इथं तुम्ही बघू शकता रस्त्यावर पूर्णपणे जास्त पाऊस होता मगाशी चालू, त्याच्यामुळे पूर्णपणे असं पावसाचं आणि चिखलाचं वातावरण आहे पूर्ण. आणि जाताना तर पावसाचे थेंब चालू होते, तिथे मी काय व्हिडिओ शूट केला नाही, कारण पूर्ण आम्ही एके ठिकाणी तर पूर्ण पाण्यातून आम्ही गाडी बाहेर काढली.
आणि इथं बघू शकता, कारण कंटिन्यू दररोजच पाऊस चालू असल्यामुळे रस्त्याची अशी अवस्था झाली आहे. आणि त्याच्यानंतर मुलांसाठी केक पण घ्यायचा होता, कारण सिद्धीने ते येताना सांगितलं होतं केक घेऊन या म्हणून. तिला प्रचंड केक आवडतो, त्याच्यामुळे आम्ही इथं केक वगैरे घेतला आणि फायनली घरी आलो. घरी आल्यानंतर थोडासा आराम केला, नंतर जेवण वगैरे केलं आणि परत 5 वाजता या गोष्टी भरून ठेवण्यासाठी बाहेर काढलेल्या आहेत. या पूर्ण गोष्टी सिद्धी आणि स्वरा या तिघींनी पूर्ण पोत्यातून बाहेर काढून इथं मांडलेल्या आहेत. मी त्यांना सांगितलं होतं की मला व्हिडिओमध्ये शेअर करायचं आहे की या कुठल्या कुठल्या गोष्टी मी आणलेल्या आहेत, तर त्यांनी एकदम व्यवस्थित छान अशा या गोष्टी इथं मांडलेल्या आहेत. स्वरा ही माझ्या बेस्ट फ्रेंडची मुलगी आहे आणि त्या तिघे एकत्रित असतात खेळायला. आणि इथं बघू शकता तुम्ही, या एवढ्या गोष्टी मी पूर्ण D mart मधून आणलेल्या आहेत. आणि मुलींना तर कंपास वगैरे खूपच आवडले, त्याच्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावरचं आनंद बघूनच आई वडिलांना खूप छान वाटत असतं, कारण ज्या गोष्टी आपण त्यांच्यासाठी करतो त्या गोष्टी त्यांना आवडल्यानंतर आपल्यालाही खूप आनंद होत असतो. आणि इथे बघू शकता पूर्ण गोष्टींच्या खरेदी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि रिद्धी सिद्धीसाठी असे फंक्शनली सँडल पण पाहिजे होते कधीतरी घालण्यासाठी, ते पण खूप छान भेटले, त्यामुळे आणलेले आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तर चला, आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्कीच सपोर्ट करा आणि उद्या भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इंटरेस्टिंग व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुमच्यासोबत. तर चलो, बाय बाय.